Famous playback singer Alka Yagnik यांचे जगभरामध्ये करोडोपेक्षा अधिक चाहते आहेत, परंतु मागील काही दिवसापासून त्या खूप जास्त इनॅक्टिव्ह होत्या. त्यांची कसल्याही प्रकारची सोशल मीडियावर पोस्ट नव्हती किंवा त्यांची कसल्याही प्रकारची न्यूज समोर येत नव्हती. यामुळे त्यांचे फॅन्स बरेचसे चिंतित होते की नक्की Alka Yagnik आहेत तरी कुठे आहेत. आता यावर त्यांनी स्वतः मौन सोडलेलं आहे आणि इंस्टाग्रामवर पोस्ट करून त्यांनी सांगितलेलं आहे की मी एवढे दिवस इनॅक्टिव्ह का होते. तर मित्रांनो, त्याचं असं झालेलं आहे की त्या अचानक विमानातून खाली उतरल्या आणि त्यांना अचानक असं जाणवलं की त्यांना ऐकायला काहीही येत नाही. त्यामुळे त्या खूप जास्त घाबरल्या होत्या आणि स्वतःला पटवून सांगण्यात त्यांना 5 ते 7 दिवसाचा टायमिंग लागला आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी स्वतःला समजून सांगत होते आणि चाहत्यांना कसं सांगावं याचा विचार करण्यात माझा वेळ गेला. परंतु या दरम्यान मला खूप फॅन्सचे मेसेज येत होते, नक्की काय झालेलं आहे, आपण कुठे आहात. त्यामुळे मी स्वतः हे निर्णय घेतला की पोस्ट करून सगळ्यांना माहिती द्यावी. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की त्यांना rare sensory nerve hearing loss झालेला आहे. साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांना ऐकायला येणं बंद झालेलं आहे. तर हे एका व्हायरसमुळे झालेलं आहे असं त्यांच्या डॉक्टरने डायग्नोसिस केलेलं आहे. आणि त्यासोबतच त्यांनी एक फॅन्सला रिक्वेस्ट पण केलेली आहे की हेडफोन्स लावून गाणे खूप मोठ्या प्रमाणात ऐकू नका, आवाज कमीच ठेवा आणि जास्त वेळ हेडफोन वापरू नका. मित्रांनो, म्हणतात ना की ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तसाच प्रकार आहे. कारण त्यांना आता ऐकायला येत नाही, त्यामुळे ऐकण्याची किंमत कळते, म्हणूनच त्यांनी हा सल्ला दिलेला आहे. तरी आपण पण खूप जास्त हेडफोनचा यूज करत असाल तर आपण तो नक्कीच कमी करायला पाहिजे. आणि तरी आपण सगळ्यांनी Alka Yagnik लवकर ठीक व्हाव्यात यासाठी आपण कॉमेंट स्वरूपात प्रार्थना करूया.